महायुतीमध्ये गृहमंत्री पदावरून चर्चा सुरू असताना याबाबत Sanjay raut यांनी वक्तव्य केलं. eknath shinde यांना पोलिसांचे सलाम हवे आहेत आणि त्यांना पोलीस यंत्रणा आपल्या ताब्यात हवी आहे, जेणेकरून ते यंत्रणेचा वापर करून भाजपच्या अंगावर जाऊ शकतात, अशी शंका राऊतांनी उपस्थित केली.
शिंदे सेनेला गृहमंत्रीपद यासाठी हवं आहे की त्यांना पोलिसांचे सलाम हवेत. पोलीस यंत्रणा वापरून त्यांनी अनेकांवरती खोटे गुन्हे दाखल केले, दहशत निर्माण केली, निवडणुका लढण्याचा प्रयत्न केला. ही यंत्रणा त्यांच्या हातात पाहिजे आणि भविष्यामध्ये याच यंत्रणेचा वापर करून ते भारतीय जनता पक्षाच्या अंगावर सुद्धा जाऊ शकतात. ही त्यांची वृत्ती आहे आणि विकृती सुद्धा आहे. दुसऱ्या क्रमांकाचं खातं हे गृह खातं आहे, पण मुख्यमंत्री गृह खातं आपल्याजवळ ठेवतो, देवेंद्रजींनी ठेवलेलं आहे.
गृहमंत्री हे जर मुख्यमंत्रीपद जर भाजपकडे गेलेलं आहे असं जर समजलं तर उपमुख्यमंत्र्यांकडे गृहमंत्रीपद हे असतं, हे संकेत आहेत. म्हणून गृहमंत्रीपद हे आमच्याकडे असणं हे ते तेवढं सोयीचं आणि भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी ह्या महायुतीला सुद्धा चांगलं असेल हे सम या दृष्टिकोनातून ते आम्ही मागितलेलं आहे. याचा निर्णय ह्या तिन्ही नेत्यांनी आज घ्यायचा आहे.
गृहमंत्रीपद शिवसेनेने ठेवलं नाही म्हणून महाविकास आघाडीचं सरकार पडलं असं मोठं वक्तव्य Sanjay raut यांनी केलं. गृह खातं, vidhansabha अध्यक्ष हे संवेदनशील विषय होते असं राऊत म्हणाले. महाविकास आघाडीचं सरकार असताना गृहमंत्रीपद राष्ट्रवादीकडे होतं, मात्र दुसऱ्या पक्षाला गृहमंत्रीपद देऊन चूक केली असं वक्तव्य राऊतांनी केलं.
दुसऱ्या क्रमांकाचं खातं हे गृह खातं आहे, पण मुख्यमंत्री गृह खातं आपल्याजवळ ठेवतो, देवेंद्रजींनी ठेवलेलं आहे. कारण जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याशी पूर्वी चर्चा करायचो तेव्हा ते सांगायचे की उद्धव ठाकरेंनी गृह खातं दुसऱ्या पक्षाला द्यायची चूक करू नये, आमचे तेच म्हणणं होतं. आणि गृहखाती गृह खातं, विधानसभेचं अध्यक्षपद त्या काळात जे संवेदनशील विषय होते त्यांच्यामुळे आमचं सरकार पडलं, आता पडलं नसतं.
पुढे पाहूयात याचबद्दलच्या इतरही घडामोडी. महायुतीत अजित पवार नसते तर आमच्या शंभर जागा निवडून आल्या असत्या असा दावा शिवसेनेचे नेते गुलाबराव पाटील यांनी केला. गुलाबराव पाटील यांच्या वक्तव्यावर छगन भुजबळ यांनी खोचक टोला लगावला.
निश्चितपणाने या ठिकाणी अजितदादा पवारांना ज्यावेळेस घेतलं त्यावेळेस आम्ही विरोध केला नाही. ज्यावेळेस हिंदुत्व म्हणून आपण एकत्र आलो, पण तरी सुद्धा अजितदादांना घेतलं गेलं, आम्ही त्याचा विरोध केला नाही. जर आम्ही त्यावेळेस त्यांना घेतलं नसतं तर शिवसेनेलाही सव्वाशे सव्वाशे जागापर्यंत मिळाले असते आणि आम्ही शंभर जागांवर राहिलो असतो. पण शेवटी जे केंद्राकरता फायद्याचं आहे ते जर भाजप करत असेल तर आम्ही भाजपला मदत केली.
ठीक आहे, आता गुलाबरावचं ते मत आहे, समजा गुलाबराव ते बरोबर नसते तर आमच्या शंभर आल्या असत्या, आहे का त्याच्यामध्ये? काय शेवटी त्या तिघांनी मिळून जो चांगले निर्णय घेतले, काय मग ते लाडक्या बहिणीच्या संदर्भात असतील, ओबीसीना प्रोटेक्ट करण्याच्या संदर्भात असतील, शेतकऱ्यांच्या बाबतीत चांगले निर्णय, त्या चांगल्या निर्णयाचं फलित जे आहे ते महायुतीला मिळालं.
राजकारण हा असंतुष्ट आत्म्यांचा सागर आहे, इथे कुणीही समाधानी नाही. प्रत्येकाच्या महत्वाकांक्षा मोठ्या झाल्यात आणि त्यामुळे जीवनातील आनंद हरवला असं भाजपा नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले. राजकारण असो की कॉर्पोरेट जग असो, इथे प्रत्येक जण असंतुष्ट असल्याचं मनोगत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलं.
ये अतृप्त आत्माओं का महासागर. तो लोग हंसने लगे. तो उन्होंने बोला, यहाँ हर आदमी दुखी है, क्योंकि जो कारपोरेटर बनता है वो इसलिए दुखी है कि उसको एम एल ए का चांस नहीं मिला. एम एल ए इसलिए दुखी है कि उसको मंत्रिमंडल में समावेश नहीं हुआ, और जो मंत्री बना वो इसलिए दुखी है कि उसको अच्छा डिपार्टमेंट नहीं मिला, और बाद में वो इसलिए दुखी है कि वो मुख्यमंत्री नहीं बना, और मुख्यमंत्री इसलिए टेंशन में है कि हाईकमांड कब रखेगी और कब निकालेगी इसका भरोसा नहीं है.
भाजपनं ईव्हीएम मध्ये दहा टक्के मतदान सेट केल्याचा आरोप आमदार रोहित पवारांनी भाजपवर केला आहे. तर सेना राष्ट्रवादीने आठ टक्के मतदान ॲडजस्ट केलं केलं गेलं असा आरोपही त्यांनी केला. बॅलेट पेपरवरील पोस्टल मतांनुसार महाविकास आघाडीला एकशे सदोतीस जागा अपेक्षित होत्या. विधानसभेला महायुतीमधील पक्षांचा स्ट्राईक रेट कसा वाढला असा सवालही आमदार रोहित पवारांनी केला.
की जिथं भाजपचा उमेदवार महाविकास आघाडीच्या विरोधात उभा होता तिथं कुठंतरी ईव्हीएम मध्ये ऍडजस्टमेंट हे दहा टक्क्याचं झालं होतं का काय असा प्रश्न निर्माण होत आहे. जिथं अजितदादा आणि eknath shinde साहेबांचा उमेदवार उभा होता तिथं आठ टक्क्याचं ऍडजस्टमेंट झालं अशी चर्चा आहे. त्याचा अर्थ शंभर मतदान जेव्हा होत होते त्यानंतर दहा टक्के म्हणजे दहा मतं सिस्टमकडनंच म्हणजे ईव्हीएम कडनंच तिथं ऑटोमॅटिकली बीजेपीला मिळत होते अशी एक चर्चा तिथं सुरू झालेली आहे.
तर vidhansabha निवडणुकीचा निकाल लागलेला असला तरी बारामतीमधील पवार कुटुंबियांमधील राजकीय द्वंद्व काही थांबताना दिसत नाहीये, कारण बारामतीत पराभूत झालेल्या युगेंद्र पवारांनी पुन्हा एकदा अजित पवारांना आव्हान दिल्याचं दिसतंय. तिकडे रोहित पवारांनी देखील कर्जत जामखेडमधील निसटत्या पराभवानंतर सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधल्याचं पाहायला मिळालं.
काकांच्या विजयावर पुतण्याचा संशय. बारामतीत पुन्हा पवार विरुद्ध पवार. युगेंद्र पवार यांचा फेरमतमोजणीसाठी अर्ज. रोहित पवार यांची महायुतीवर घणाघाती टीका. लोकसभेच्या पाठोपाठ vidhansabha निवडणुकीत बारामतीत चांगलंच गाजलं, पण लोकसभेत जो निकाल लागला त्याच्या अगदी उलटा निकाल विधानसभेला लागला. vidhansabha निवडणुकीत ज्या बारामती मतदारसंघात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार पिछाडीवर होत्या, त्याच बारामतीत अजित पवार यांनी लाखोंचं मताधिक्य घेत पुतण्या युगेंद्र पवारवर सरशी केली. बारामती विधानसभेच्या निवडणुकीत अजित पवार यांना एक लाख एक्क्याऐंशी हजार एकशे बत्तीस मतं मिळाली, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार असलेल्या युगेंद्र पवार यांना ऐंशी हजार दोनशे तेहतीसच मतं मिळाली. परिणामी अजित पवार यांनी एक लाख आठशे नव्याण्णव मतांचं मताधिक्य घेत युगेंद्र पवार यांचा पराभव केला. लोकसभेतली पिछाडी आणि आता विधानसभेत आघाडी घेतलेल्या अजित पवार यांच्या या विजयावर युगेंद्र पवार यांना भरोसा दिसत नाही, कारण बारामतीत मतदारांच्या आभार दौऱ्यावर असलेल्या युगेंद्र पवार यांनी काका अजित पवार यांच्या विजयावरतीच संशय उपस्थित करत मतपडताळणीसाठी अर्ज केला.
राज्यात जे मोठे मोठे दिग्गज आहेत, कधी न हरणारे नेते, ते तिथं हरलेत. त्यांच्या त्यांच्या पारंपरिक मतदारसंघामध्ये एवढं काम करून पण ते तिथं निवडून आले नाहीत. आणि नक्की हे का झालं? आणि जर सुप्रीम कोर्टाने हा अधिकार आम्हाला दिला आहे, साधारण पाच टक्के आपण बूथ चेक करू शकतो, पाच टक्के बूथ आपण रिचेकिंग करू शकतो, आणि जर हा अधिकार आम्हाला दिला असेल एक नागरिक म्हणून, तर मग ते चेक करायला काय हरकत आहे?
युगेंद्र पवार यांच्या या अर्जानंतर विजयी उमेदवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनीही प्रतिक्रिया दिली आहे.
लगेचच पाच महिन्यांनी निवडणुका आल्या. त्या निवडणुकीमध्ये मीच त्या अठ्ठेचाळीस हजाराची भर भरून काढून एक लाख काहीतरी वर काही हजारांनी मी निवडून आलो. जनतेचा कौल आहे. जनता म्हणतच होती की लोकसभेला ताईंना आणि विधानसभेला दादाला. आता ती जनता आहे, जनतेला कोण धरणार आहे? त्याच्यामध्ये जनतेने कुणाचं ऐकलं नाही.
एकीकडे बारामतीत काका पुतण्यात आक्षेपांचं राजकारण तापलेलं असतानाच तिकडे अजित पवार यांचे दुसरे पुतणे रोहित पवार यांनी सुद्धा महायुतीला लक्ष्य केलंय. कर्जत जामखेड मतदारसंघातून निसटता विजय मिळवणाऱ्या रोहित पवार यांनी महायुतीवर घणाघात केलाय. विधानसभेत बहुमत मिळूनही महायुती अद्याप सरकार स्थापन करू शकलेली नाही, यावरून पवार यांनी टीका केली.
मनासारखं नाही झालं तर नेत्यांना ताप येतो. लोक मात्र वाऱ्यावर सोडून दिले. झालं असं की लग्न ठरलं, नवरदेव ठरला, त्यानंतर मुलगी ठरली, दोघांचं एकामेकात पटतंय, सगळं झाल्यानंतर इलेक्शन म्हणजे त्या लग्नाच्या दिवशीच मुलगा आता म्हणतोय हुंड्याचं काय, म्हणजे पदाचं काय, असं आता कुठेतरी सुरू झालंय.
vidhansabha निवडणुकीत स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतरही महायुतीकडून मुख्यमंत्री कोण या प्रश्नाचं उत्तर अजूनही मिळालेलं नाही. त्याच वेळेला महाविकास आघाडीचे अनेक पराभूत उमेदवार फेरमतमोजणीची मागणी करतायत. विधानसभेच्या निकालाबद्दल संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळेच ईव्हीएमच्या या राजकीय गोंधळात पुढे काय होतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, news eighteen Lokmat.
यानंतर बघूया छत्रपती संभाजीनगरमध्ये बांगलादेशातील हिंदूंसाठी शिवसेना ठाकरे गटाकडून आंदोलन करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती